हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण विभागाचा जो पेपर झाला आहे त्या परीक्षेत कोणते प्रश्न विचारले गेले आहेत ते सर्व आपण बघणार आहोत. तसेच आपल्याला कोणते टॉपिक आता करायची गरज आहे ते देखील आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला आजच्या व्हिडिओतून फायदा होईल. तर जो प्रश्न विचारण्यात आला होता तर तो पहिला प्रश्न होता, कांचनगंगा हे हिमालयातील शिखर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर लक्षात घ्या, पाठीमागे जेवढे शिफ्ट झाले आहेत त्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल अगदी महत्त्वाचा आहे. नद्या, शिखर हे जे टॉपिक आहे ते तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, सिक्कीम राज्यामध्ये स्थित आहे. यानंतर पुढील प्रश्न, मानवाचा समावेश खालीलपैकी कोणत्या गटात केला जात असतो? तर लक्षात घ्या, मानव जो आहे तो अगदी सोपा प्रश्न आहे. तर मानव हा एक सस्तन प्राणी आहे, तो सस्तन गटामध्ये त्याचा समावेश केला जातो. यानंतर पुढील प्रश्न, शरीरास कोणत्या गोष्टीसाठी अजीवनसत्वाची गरज असते? तर कशासाठी? तर उत्तम दृष्टीसाठी शरीरास अजीवनसत्वाची गरज असते. यानंतर पुढील प्रश्न, मूलभूत हक्क कमी किंवा जास्त करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर लक्षात घ्या, मूलभूत हक्क कमी किंवा जास्त करण्याचा जो अधिकार आहे तो संसदेला आहे. आणि राज्यव्यवस्था जो आहे म्हणजे पॉलिटी ह्या टॉपिकवर देखील विद्यार्थी मित्रांनो जी केमध्ये खूप भर देण्यात आला आहे, त्यामुळे हा टॉपिक तुम्हाला चांगल्या पद्धतीने करायचा आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, कोणत्या युद्धानंतर मीर जाफर बंगालच्या नवाबपदी आले होते? तर कोणत्या युद्धानंतर? तर प्लासीचं युद्ध जेव्हा झालं त्यानंतर मीर जाफर बंगालच्या नवाबपदी आले होते. यानंतर पुढील प्रश्न, चंदनपुरी हा जो प्रसिद्ध घाट आहे तो कोणत्या दोन शहरादरम्यान आहे? तर कोणते दोन शहर? तर पुणे अहमदनगर यामध्ये चंदनपुरी हा प्रसिद्ध घाट येतो. यानंतर पुढील प्रश्न, रेशमी किड्याचा समावेश खालीलपैकी कोणत्या संघात होतो? तर तो होतो अर्थपोडा या गटामध्ये. पुढील प्रश्न, भारतामध्ये सर्व धर्माच्या लोकांना समान वागणूक आहे ही बाब कोणत्या शब्दामध्ये आपण म्हणू शकतो? अगदी सोपं, तर धर्मनिरपेक्ष, भारत एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे याचा अर्थ काय होतो की भारतामध्ये सर्व धर्माच्या लोकांना समान वागणूक आहे. यानंतर पुढील प्रश्न, नियोजन आयोगाचे सर्वात पहिले अध्यक्ष कोणती व्यक्ती होते? तर ते आहेत पंडित नेहरू. हा जो टॉपिक आहे हा आपण अर्थव्यवस्था या टॉपिकमधला आहे असं म्हणू शकतो. तर नियोजन आयोगाचे सर्वात पहिले अध्यक्ष पंडित नेहरू होते. यानंतर पुढील प्रश्न, गोल क्रांती ही खालीलपैकी कशाशी संबंधित होती? तर गोल क्रांती ही आलू उत्पादनाशी संबंधित आहे. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो लगेच करून द्या. तुमचं एक लाईक आम्हाला असंच मोटिवेशन देत असतं की नवनवीन कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे, तर एक लाईक नक्की करा. पुढील प्रश्न आहे, महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळास काय नाव देण्यात आले आहे? तर महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळास विद्यार्थी मित्रांनो राजघाट हे नाव देण्यात आले आहे.
यानंतर पुढील प्रश्न, शरीरामध्ये ज्या ठिकाणी दोन हाडे जोडतात त्या ठिकाणाला काय म्हणतात? तर त्याला विद्यार्थी मित्रांनो सांधा असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, लोकटक सरोवर हे रामसर ठिकाण भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर लक्षात घ्या, रामसर हा जो टॉपिक आहे तो देखील तुम्हाला चांगल्या पद्धतीने करायचा आहे. तर हे जे आहे ते मणिपूर या ठिकाणी स्थित आहे. यानंतर पुढे, हत्तीच्या समूहास काय म्हणतात? तर हत्तीच्या समूहास कळप असे म्हणतात. पुढील प्रश्न, पाण्याच्या शुद्धीकरणासाठी खालीलपैकी कशाचा उपयोग केला जातो? तर लक्षात घ्या, पाण्याचं शुद्धीकरण करण्यासाठी ब्लिचिंग पावडरचा उपयोग केला जातो. यानंतर पुढील प्रश्न आहे, एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट असते? तर एक हॉर्स पॉवर म्हणजेच सातशे शेहेचाळीस वॅट. यानंतर पुढील प्रश्न, राष्ट्रपतीला पदावरून दूर करण्यासंबंधीचे कलम कोणते? तर लक्षात घ्या, राष्ट्रपतीला पदावरून दूर करण्यासंबंधीचे कलम आहे कलम एकसष्ट. पुढील प्रश्न, राज्यघटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्त्वे नमूद केले आहेत? तर राज्यघटनेच्या भाग चारमध्ये मार्गदर्शक तत्त्वे बघायला भेटतात. पुढील प्रश्न, महाराष्ट्रामध्ये चुनखडी सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये चुनखडी सर्वाधिक साठे हे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, समाज कल्याण विभागाचं जर आपण ॲनालिसिस केलं तर आपण यामध्ये असे काही टॉपिक काढले की जे तुम्हाला परीक्षेला जाता जाता वाचून गेले पाहिजे. तर ते टॉपिक आहे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी त्यांचे अर्थ, पुस्तक लेखक, लेखक आणि टोपण नाव, जनगणना, योजना, घटना दुरुस्ती प्रश्न, त्यासोबत पुरस्कार, खेलो इंडिया, अर्थसंकल्प, पद्म पुरस्कार, व्याघ्र प्रकल्प, राष्ट्रीय उद्यान हे करायचं आहे. सण आणि उत्सव, भारतीय नृत्य प्रकार, भारतरत्न पुरस्कार, महत्त्वाचे निर्देशांक, ऑलिम्पिक खेळ, पॅराऑलिम्पिक खेळ हे वाचून जायचे. पुस्तक लेखक झाले, खेळ आणि खेळाडू, युद्ध सराव, ऑलिम्पिक, जी I tag, important शिखर परिषदा, केंद्रीय मंत्रिमंडळ, करोना, क्रीडा स्पर्धा, वारसा स्थळे, रामसर स्थळे आणि आगामी खेळ हे जे आहेत हे तुम्हाला सर्व विद्यार्थी मित्रांनो वाचून जायचे. ह्या ज्या सर्व पी डी एफ आहेत त्या तुम्हाला फक्त नव्याण्णव रुपयामध्ये प्रोव्हाइड केल्या जात आहे. याकरिता तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर पेमेंट करून याच क्रमांकावर व्हॉट्सअप करायचे. तुम्हाला पी डी एफ फाईल नव्याण्णव रुपयामध्ये प्रोव्हाइड केल्या जातील. त्यासोबत लक्षात घ्या, आपल्याला जर ऑनलाईन टेस्ट द्यायची असेल तर ऑनलाईन टेस्ट सिरीज देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत. याकरिता तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करावे लागेल DnyanVandana Educator, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ही जी ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे ती फक्त तुम्हाला एकोणपन्नास रुपयामध्ये भेटणार आहे. याकरिता तुम्हाला एक्झाम झिरो पंचवीस हा कोड यूज करायचा आहे. तर यामध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो फुल लेंथ पाच टेस्ट, साबळेंच्या साठ टेस्ट, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर आणि चालू घडामोडी तीस दहा तीस अशा टेस्ट तुम्हाला भेटणार आहेत. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स फक्त फोर्टी नाईन रुपीजमध्ये परचेस करू शकता. आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर एक लाईक करायचं आहे. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की असेच प्रत्येक शिफ्टचा ॲनालिसिस आलेले प्रश्न आपण बघणार आहोत. Thank you.